हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज एक रेमेडी शेअर करणार आहे तुमच्यासोबतच आणि त्याचा मला फार फायदा झालेला आहे माझ्या फेससाठी. तर चला तर मग मी रेमेडी शेअर करते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटेल ते मला कमेंट करून नक्की कळवा.
साधारण एक वाटी मसूर डाळ घेतली आहे मी. मसूर डाळ तुम्हाला कोणत्याही किराण्याच्या दुकानावर मिळू शकते आणि साधारण ही कोणाच्याही घरात उपलब्ध असते, कारण हिचे जेवढे खाण्याचे फायदे आहेत ना तेवढेच याला फेसवरती लावायचे सुद्धा फायदे आहेत. याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची आणि फुल बॉडीवरची जेवढी टॅनिंग असते सगळी रिमूव्ह होते. ॲज अ स्क्रब म्हणून आपण पूर्ण बॉडीला देखील मसूर डाळ यूज करू शकतो. मसूर डाळचे भरपूर सारे फायदे आहेत, फक्त त्याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो, जसे की हळद टाकून, दही टाकून, त्यानंतर रोज वॉटर टाकून, असे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे पॅक आपल्याला मसूर डाळपासून बनवता येतं. जर आपण डेली हा facepack यूज केला तर आपली स्किन मऊ आणि टवटवीत दिसते. फार आपल्या स्किनमध्ये सॉफ्ट आणि शायनिंग एक प्रकारे वेगळी चमक येते आणि खूप सॉफ्ट होते फेस आपला, छान असं मऊ मऊ लागतो चेहरा हाताला. तुम्ही जर हा फर्स्ट यूज कराल ना तर त्यानंतर देखील तुम्हाला स्किनमध्ये फरक जाणवेलच. तर त्यासाठी मी दोन चम्मच मसूर डाळचं जे पेस्ट केलेली होते, पावडर केलं होतं ते घेतलं साधारण दोन चम्मच आणि त्यात मी कच्चं दूध ॲड केलं, रॉ मिल्क ॲड केलं आहे. जर कच्चं दूध नसेल तुमचं तर तापवलेलं देखील घेऊ शकता तुम्ही, पण जर तुमच्याकडे तापवायच्या आधीच तुम्ही जर थोडं दूध काढून ठेवलं ना तर ते खूप फायद्याचं असतं. आणि त्यानंतर मी छान असा फेस मस्त वॉश करून घेतला फेसवॉशने आणि मगच मी ते अप्लाय केलं. चला तर मग पॅक लावायला सुरुवात करू. तर पाहू शकता तुम्ही की मी त्यात दूध जरा जास्तच टाकलं होतं, कारण मसूर डाळ आहे ना ही फुलते आणि ती सगळं दूध आहे ना शोषून घेते किंवा जे पण आपण लिक्विड प टाकतो ना त्याच्यात ते सगळं शोषते. त्यामुळे जे पण तुम्ही टाकाल, दूध असो किंवा रोज वॉटर असो, तर ते थोडं क्वांटिटी जास्त टाकायची, जेणेकरून आपण जोपर्यंत ते फेसला लावतो ना तोपर्यंत डाळ फुलून जाते आणि थोडं मग घट्ट घट्ट होऊन जाते पेस्ट. तर पाह पाहू शकता तुम्ही की मी कसं पेस्ट लावते आहे. तर असंच लावायचं आहे आपल्याला हलक्या हाताने हळूहळू आणि साधारण याला पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तर मी संपूर्ण चेहऱ्याला लावून घेतलं आहे आणि तुम्ही हातांना, मानेला, फुल बॉडीला लावू शकता. आंघोळीच्या अगोदर व्यवस्थित लावून घ्यायचं फुल बॉडीला आणि मग नंतर आंघोळ करू शकता तुम्ही. तर साधारण पंधरा मिनटं मी असंच ठेवलं आणि मग हलक्या हाताने सा छान असं स्क्रब करून काढलं त्याला. डायरेक्टच पाण्याने वॉश नाही करायचं. जर आपण असं स्क्रब करून काढलं ना त्याला तर अजून चांगले फायदे आपल्याला पाहायला मिळतात. या फेस पॅकमुळे तुमच्या चेहऱ्यामध्ये एवढे फरक तुम्हाला जाणवतील ना, तुम्ही जर हा कमीत कमी महिनाभर किंवा पंधरा दिवस जरी यूज करून पाहिलं तरी ह्या फेस पॅकचे खूप सारे बेनिफिट्स तुम्हाला नक्की जाणवतील. याच्याने जे तुमच्या चेहऱ्यावरती डाग्स वगैरे असतात ते देखील कमी व्हायला सुरुवात होते आणि याच्या एका वापराने काही होत नाही. तुम्ही कमीत कमी साधारण दोन तीन वेळेस तरी यूज करून पहा, मग तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की जाणवेल की हळूहळू तुमच्या चेहऱ्यावरचे जेवढे डार्क्स असतात ते थोडे थोडे लाईट लाईट होता आणि फेस छान असा टवटवीत दिसतो. आणि हा पा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. मी छान फेस वॉश करून आली आणि पाहू शकता तुम्ही की किती सॉफ्ट मला माझा फेस जाणवत होता आणि किती फे फ्रेश वाटत होतं मला. आणि तुम्ही पाहू शकता माझा चेहरा किती ताजा टवटवीत दिसत होता. आणि छान मस्त मी टॉवेलने चेहरा सगळा क्लीन करून घेतला, मस्त पुसून घेतला. आणि चला मग फायनल रिझल्ट पहा तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहे तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye.